नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं S P Marathi Katha या चॅनलमध्ये. नमस्कार मित्रांनो, आज आपण साने गुरुजींच्या गोड गोष्ट या पुस्तकातील एक अतिशय प्रेरक कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव अभिमान. एका बागेत एक गुलाबाचे रोप होते. त्यावर एक सुंदर टवटवीत गुलाब उमललेला होता. आपल्या सौंदर्याचा त्या गुलाबाला खूप अभिमान वाटत असे. तो जवळच असलेल्या एका कडुनिंबाच्या झाडाकडे बघून नेहमी नाक मुरडायचा. गुलाब म्हणायचा, बघ मी किती सुंदर आणि सुगंधी आहे. लोक माझ्याकडे बघून खुश होतात आणि तू तू तर इतका कडू की दिसायलाही साधा आहेस. काय उपयोग? कडुनिंबाचे झाड शांतपणे हसले आणि म्हणाले, मित्रा, निसर्गाने प्रत्येकाला वेगळे बनवले आहे. प्रत्येकाचे महत्त्व वेगळे असते. काही दिवस गेले. बागेत कडक ऊन पडू लागले. गुलाबाच्या फुलाला पाण्याची गरज भासू लागली. उन्हामुळे गुलाबाच्या पाकळ्या कोमेजू लागल्या, पण कडुनिंबाचे मात्र आपल्या दाट सावलीत थंड थं जमीन थंड ठेवत होते. इतक्यात काही मुले आली. उन्हापासून वाचण्यासाठी ती कडुनिंबाच्या झाडाखाली बसली. एका मुलाने गुलाबाचे फूल तोडण्याचा प्रयत्न केला, पण गुलाबाच्या काट्यांनी त्याला टोचले. मुलगा ओरडला, हे फूल किती टोचणारे आहे! आणि त्याने एक ते फूल फेकून दिले. तेवढ्यात दुसऱ्या मुलाने कडुनिंबाचा पाला तोडला आणि म्हणाला, हा पाला औषधी असतो, घरी नेऊयात आपण. आता गुलाबाच्या लक्षात आले की केवळ बाह्य सौंदर्य महत्त्वाचे नसते, तर दुसऱ्यांच्या उपयोगी पडणे जास्त महत्त्वाचे असते. त्यांनी कडुनिंबाची माफी मागितली. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.